गृहिणी म्हटलं की डोळ्यासमोर असं एक चित्र येतं, म्हणजे वर बांधलेले किंवा विस्कटलेले केस, मॅक्सी घातलेली एक गबाळी स्त्री. आता तरी आपण आपल्याकडे खूप लक्ष देतो, पण तरी सुद्धा बऱ्याचशा स्त्रिया अशाच दिसतात आणि यामुळेच मग गृहिणीचं एक अशी इमेज तयार झालेली आहे. पण गृहिणी असलं म्हणून काय झालं? आता गृहिणी असणं म्हणजे फक्त घरातल्या कामांची जबाबदारी नाहीये, तर आपण ते काम हुशारीने, व्यवस्थित, आत्मविश्वासाने आणि आपल्या स्वतःकडे लक्ष देऊनही करू शकतो. आपल्या अगदी छोट्या छोट्या सवयी, जसं की नीटनेटकं कपडे घालणं, केस, चेहऱ्याची काळजी घेणं, आपल्या वेळेचं योग्य नियोजन करणं, आपल्या बोलण्यातला टोन आणि आपली बॉडी लँग्वेज, या सगळ्यांमुळे ना आपला स्मार्टनेस आणि एलिगन्स दिसतो. खरं तर स्मार्टनेस म्हणजे काही महागडे कपडे नाहीये किंवा दागिने आणि मेकअपही नाहीये, तर आपली नीटनेटकी सवय, आपला प्रेझेंटेबल लुक आणि आपलं कॉन्फिडंटली वागणं हेच आपल्याला एक स्मार्ट आणि एलिगन्स स्त्री बनवतं. आज मी तुमच्याशी अशाच काही सवयी शेअर करणार आहे ज्या तुम्ही तुमच्या आयुष्यात आणल्या तर तुम्ही सुद्धा स्मार्ट आणि एलिगन्स दिसाल. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्या नंबरची सवय म्हणजे आपल्या केसांची आणि चेहऱ्याची काळजी घेणं. त्यासाठी डेली रुटीन, वीकली रुटीन हे आपलं प्लान असलं पाहिजे. म्हणजे केसांना आठवड्यातून दोन वेळा तेल लावणे, हेअर स्पा घेणे. चेहऱ्याची काळजीमध्ये आपण रोज आंघोळीनंतर मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लावणे, आठवड्यातून एकदा फेस मसाज करून घेणे, चेहऱ्याला छानसा एखादा फेस पॅक लावणे, असं आपलं आठवड्याचं आणि दिवसाचं रुटीन असलं पाहिजे. आपलं वय हे वाढत असतं आणि वयानुसार एजिंग प्रॉब्लेम होतात किंवा चेहऱ्यावर सुरकुत्या पडायला लागतात. आपल्याला अशी काळजी घेणंही गरजेचं असतं. जे नॅचरल आहे ते होणारच आहे, पण ते कमी व्हावं किंवा आपल्या वयापेक्षा आपण आणखी थोडंसं कमी दिसावं यासाठी आपण असे घरगुती किंवा मग काही प्रोडक्टचा वापर करू शकतो. त्यामध्ये face massage, face pack, hair spa हे सगळं येतं. तर हे आपण रोजच्या रोज आणि काही प्लान्स आहे ते आठवड्यालाही केलेच पाहिजे, कारण या दोन्हीमुळे ना आपला लुक खूप बदलतो. तर दुसऱ्या नंबरची सवय म्हणजे स्वच्छ आणि नीटनेटके कपडे घालणे. आपण इथेच चूक करतो. आपण घरीच तर आहो, मग कशाला छान कपडे घालायचे, कशाला तयार व्हायचं असा आपण विचार करतो. पण मैत्रिणींनो, आपण घरी आहे म्हणून फक्त मॅक्सीवर किंवा अगदी गबाळ्या कपड्यांमध्ये राहायचं का? खरं सांगा, हीच मोठी चूक आहे. घरात असलो तरी सुद्धा स्वच्छ, नीटनेटके आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कम्फर्टेबल कपडे घालणं खूप गरजेचं असतं. यामुळे आपण स्वतःलाही व्यवस्थित दिसतो आणि अचानक जर कोणी घरी आलं तर गबाळल्यासारखंही वाटत नाही. नीटनेटके कपडे आपला आत्मविश्वासही वाढवतं आणि आपल्याला स्मार्ट, एलिगंट लुक सुद्धा देतात. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत मॅक्सी वापरत असाल तर मॅक्सीमध्येही आता बरेचसे ऑप्शन आहे. अगदी छान दिसणाऱ्या मॅक्सी सुद्धा तुम्ही घालू शकता जर तुम्हाला त्यातच कम्फर्टेबल वाटत असेल. घरात असूनही प्रेझेंटेबल राहणं म्हणजे खरा स्मार्टनेस असतो.
तिसऱ्या नंबरची सवय आहे आपली सकाळची सुरुवात लाईट मेकअप किंवा मग थोडंसं तयार होऊन करावी. आता मला माहिती आहे की सकाळची सगळ्यांचीच धावपळ असते, सगळ्यात आधी तर आपल्याला किचनमध्ये जावं लागतं, पण आपलं किचनचं काम आवरल्यानंतर किंवा जे घाईचं काम असेल ते केल्यानंतर जेव्हा आपण तयार होतो त्यावेळी तयार होताना फक्त पाच मिनिटं आपण स्वतःसाठी काढूच शकतो. या वेळेत तुम्ही मॉइश्चरायझर लावा, सनस्क्रीन लावा, हवं असेल तर मस्त असं काजळही लावू शकता आणि हलकासा लिप बाम किंवा मग जे घरी लावू शकतो अशा शेडचं लिपस्टिकही लावू शकता. म्हणजे आपण आरशात बघितल्यानंतर आपल्याला चांगलं वाटलं पाहिजे, प्रेझेंटेबल दिसलं पाहिजे. चौथ्या नंबरची सवय आहे वेळेचा शिस्तबद्ध वापर, म्हणजे आपल्या कामांना टाइम लिमिट देणे. आता आपण काय करतो, घरीच आहे म्हणून आपली कामं हळूवार करत असतो. जी घाईची कामं आहे ती तर करतोच, पण त्यानंतर आपला वेळ कुठे जातो आपल्यालाही समजत नाही. घरीच आहोत म्हणून आत्ताचं काम दुपारवर आणि दुपारचं काम संध्याकाळवर असं करत करत आपल्या कामांची लिस्टही वाढते आणि पूर्ण दिवसभरात आपली कामच संपत नाही. त्यामुळे आपल्या कामांना ना टाइम फ्रेम द्या, म्हणजे स्वयंपाक या वेळेत झालाच पाहिजे. त्यानंतर काही cleaning असेल तर त्या cleaning साठी दहा ते पंधरा मिनिटं किंवा जो टाइम लिमिट तुम्ही सेट केला आहे त्या टाइम लिमिटमध्ये तो झाला पाहिजे असं पाळा. कारण त्या टाइम लिमिट जेव्हा आपण पाळत असतो तेव्हा आपली कामही त्यावेळेत आपण कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतो. कारण जेव्हा आपल्याला एक टाइम लिमिट मिळते ना, अगदी त्या वेळेच्या आत किंवा तिथपर्यंत आपण करण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. आणि काम वेळेवर करणं म्हणजे खूप स्मार्ट इम्प्रेशन असतं, ते आपल्याला माहिती असतं आणि बाकीच्यांना सुद्धा आपल्या कामातून ते दिसत असतं. त्यामुळे फक्त आपल्या लुकमध्ये किंवा आपल्या राहणीमानातच नाही तर आपल्या कामामध्येही आपला स्मार्टनेस दिसला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की ही चूक बरेच जण करत असतात आणि त्यामुळेच मग सगळ्यात शेवटी आपल्याला काय वाटतं की दिवसभर मी फक्त काम करत होते आणि म्हणून मला माझ्या स्वतःसाठी वेळ मिळाला नाही. पण खरं तर तुम्ही जर तुमच्या कामांना वेळ दिला असता, एक ठराविक वेळ, आणि ती पाळली असती वेळ, तर तुमच्यासाठीही असा सेपरेट वेळ तुम्हाला मिळाला असता ज्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. असो, I hope यापुढे तुम्ही लक्षात ठेवाल आणि तुमच्या वेळेचा योग्य वापर कराल. तर आता पाचव्या नंबरची सवय आहे आपलं घर नेहमी नीटनेटकं ठेवणे. आता तुम्ही म्हणाल ह्यात कसला स्मार्टनेस, यात आपण स्मार्ट आहोत हे कसं दिसेल? पण खरं तर मी याआधी सुद्धा सांगितलं आहे की एका गृहिणीची पारख किंवा एका स्त्रीची पारख तिने घर कसं ठेवलंय किंवा तिचं घर कसं आहे यावरून पण होते. जर आपलं घर आपण नीटनेटकं सुंदर ठेवलं असेल, मग ती सजावटीची वस्तू असू देत किंवा फर्निचरची जागा असू देत किंवा कलर कॉम्बिनेशन असू देत, हे जर व्यवस्थित असेल तर आपली सुद्धा पारख त्यावरूनच ठरवली जाते किंवा केली जाते. तुम्ही सुद्धा हे कधीतरी ऐकलं असेल किंवा याच्याशी रिलेट कराल. जर एखाद्या वेळी आपल्या घरी कोणी गेस्ट आले आणि आपलं घर व्यवस्थित नीटनेटकं असेल तर आपल्याला त्याबद्दल शाबासकी मिळते. घरात मिळत असो किंवा नसो, पण बाहेरून आलेला व्यक्ती नक्कीच त्याबद्दल बोलतो आणि त्यातूनच मग आपलं काम किंवा आपला स्मार्टनेस झळकतो. त्यामुळे आपलं घर नीटनेटकं आणि स्वच्छ ठेवलंच पाहिजे. त्यानंतर डिक्लटरिंगची सवय असायला हवी. सजावटीची आवड असणे खूपच छान, पण सजावटही चांगली दिसली पाहिजे आणि घरही जरा मोकळं दिसलं पाहिजे. त्यामुळे डिक्लटर करणे, घर नीटनेटकं ठेवणे ह्या सगळ्यातून ना आपलाच स्मार्टनेस दिसतो आणि आपलीच छाप जरा चांगली पडते. सहाव्या नंबरची सवय आहे आपला टोन आणि बॉडी लँग्वेज. खरं तर आपण याकडे ना जास्त लक्ष देत नाही, पण हे सुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल सगळ्यात पहिली छाप कुठून पडते माहिती आहे का? आपल्या बोलण्यातून आणि आपल्या बॉडी लँग्वेजमधून. आता तुम्ही एक्झाम्पल घ्या तुमच्या आजूबाजूचं. एक व्यक्ती अशी असेल जी सौम्य आवाजात बोलत असेल किंवा कॉन्फिडेंटली बोलत असेल आणि दुसरी व्यक्ती जी खूप मोठ्या आवाजात किंवा दुसऱ्यांना बोलू न देता अगदी आपलेच विचार मांडत असेल किंवा खूप, अ, बोलणारी असेल, तर कोणत्या व्यक्ती तुम्हाला जास्त आवडेल? जी सौम्य आवाजात बोलतीये, जरा कॉन्फिडेंटली बोलतीये, सगळ्यांचं ऐकून घेतीये, अशा व्यक्ती जरा जास्त अट्रॅक्टेड असतात. आणि ज्या खूप ज्यांचा टोन खूप हेवी असतो किंवा खूप मोठा असतो, बॉडी लँग्वेज नीट नसते, त्यांच्यापासून ना आपण थोडंसं लांब राहण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच आपलं चालणं, बोलणं, आपलं उभं राहणं, आपलं वागणं हे सगळंच व्यवस्थित असेल तर आपला एलिगन्स ना आपोआप दिसतो आणि हीच गोष्ट आपल्याला स्मार्ट आणि आकर्षक बनवते. उलट निगेटिव्ह बॉडी लँग्वेज किंवा चिडखोर आवाज किंवा खूप मोठा टोन ना निगेटिव्ह इम्पॅक्ट पाडते आणि त्यामुळे आपल्याला आत्मविश्वास नाहीये असं सुद्धा जाणवलं जातं. पण सौम्य बोलणं, बॉडी लँग्वेज कॉन्फिडंट असणं हेच खऱ्या अर्थानं ना आपल्याला स्मार्ट आणि एलिगन्स बनवतं. पाचव्या नंबरची सवय आहे अगदी लहान सहान गोष्टीत एलिगन्स दाखवणं. जसं की आत्ता बघा, मी साधा ड्रेस घातला आहे आणि त्यावर जर मी एवढे सगळे दागिने घातले तर ते खरंच शोभतील का, किंवा त्यात माझा एलिगन्स किंवा अगदी साधेपणा, सौंदर्य दिसेल का? तर खूप असं हेवी काहीतरी करण्यापेक्षा, किंवा हे जस्ट एक एक्झाम्पल होतं, असे बरेचसे एक्झाम्पल आहेत ज्यामध्ये खूप दिखावा न करता अगदी साधेपणानं राहणं, वागणं किंवा आपल्या घरातल्या बाहेरच्या गोष्टी बऱ्याचशा यामध्ये येतात. हे फक्त मी एक एक्झाम्पल दिलं. आता साधा ड्रेस आहे तर त्यावर अगदी साधं राहणीमान असेल तर त्यात सुद्धा अगदी साधेपणा आणि एलिगन्स दिसतो. तसंच आपल्या घरातही आपल्याला काही डेकोरेट करायचं असेल, घर सजवायचं असेल, साधा डायनिंग टेबलचं एक्झाम्पल मी इथे देते. आता खूप कमी वस्तू ठेवल्या होत्या, त्यामध्ये खूप एलिगन्स दिसत होता. पण आता मला सजावटीची आवड आहे म्हणून मी डायनिंगवर खूप पसारा करते किंवा खूप साऱ्या वस्तू करते तर तो उठूनही दिसणार नाही आणि व्यवस्थितही दिसणार नाही. खूप काही करण्याच्या नादात ना आपले साधेपणा विसरू नका. साधेपणातही कधी कधी खूप क्लास दिसतो. आजच्या काळात जर आपण टेक्नॉलॉजीमध्ये अपडेट नाहीये तर आपण अजिबातच स्मार्ट नाहीये. म्हणून सातव्या नंबरचा पॉइंट हाच आहे की टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा आपल्याला अपडेट राहायचं आहे. जसं की फोन ॲप्स, ऑनलाईन पेमेंट, नवीन काहीतरी एखादी रेसिपी बनवायची असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला सर्च करता आलं पाहिजे, स्मार्ट डिव्हायसेसचा वापर करता आला पाहिजे. म्हणजे बाहेर गेल्यानंतर ऑनलाईन पेमेंट कसं करायचं, बिल कसं भरायचं, ऑनलाईन ग्रोसरी कुठे स्वस्त मिळते किंवा कुठून आणायची हे कसं शोधायचं, ऑनलाईन शॉपिंग कुठून करायची, कुठे ऑफर्स चांगल्या आहेत, हे सगळं आपल्याला आलं पाहिजे. आणि या व्यतिरिक्त सुद्धा जे टेक्नॉलॉजी अपडेट होत राहतात त्याबद्दलचंही नॉलेज थोडंफार का असेना पण आपल्याला असलंच पाहिजे. बऱ्याच जणी आहे ज्या अजूनही टेक्नॉलॉजीमध्ये अपडेट नाहीये किंवा त्याचा वापर करत नाही, पण हळूहळू का होईना एक नवीन गोष्ट शिकत राहा आणि त्याचा वापर करा. ही आठव्या नंबरची सवय, हे तर मी कितीदा प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, ती म्हणजे स्वतःसाठी वेळ काढत जा. तर यावेळी तुम्ही काहीही करू शकता, स्किन केअर, हेअर केअर, वाचन, व्यायाम किंवा तुमच्या आवडीची एखादी गोष्ट. आणि जेव्हा आपण आपल्या आवडीचं असं काहीतरी करतो किंवा आपल्यासाठी वेळ काढतो ना, तेव्हा आपली एनर्जी टिकून राहते. नाहीतर मग आपल्या डोक्यात हाच विचार असतो की मी सगळं माझ्या घरासाठी किंवा इतरांसाठी करते आणि स्वतःसाठी वेळच नाहीये किंवा काहीच करत नाही, त्यामुळे आपलीच एनर्जी लो होते. पण असं न करता जर आपण स्वतःसाठी काहीतरी केलं, मग ती आवडच का असेना, पैसेच कमावले पाहिजे असं नाही, कारण बऱ्याच जणांना काही वयानंतर किंवा नाही पॉसिबल आता त्यांना करावंसही नाही वाटत, पण स्वतःसाठी, स्वतःच्या हेल्थकडे का असेना त्यासाठी आपण काहीतरी करू शकतो. म्हणून तो वेळ असा एक राखून ठेवा की या वेळेत मी इतर काहीही करणार नाही, फक्त हे काम करणार. आणि दहाव्या नंबरची सवय आहे नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता. आता प्लीज असं म्हणू नका की आता माझं वय झालंय, आता मला शिकून काय फायदा होणार किंवा आता मी नवीन काय शिकू. तर कोणतीही गोष्ट शिकण्यासाठी ना वयाचं बंधन नाहीये, त्यामुळे आपल्याला जे काही आवडत असेल ते आपण नवीन शिकू शकतो. अगदी सिंपल गार्डनिंग असू देत किंवा मग म्युझिक असू देत किंवा जे काही तुम्हाला आवडतं ना ते, म्हणजे अगदी रेसिपी सुद्धा. आपल्याला काही नवीन बनवायचं असेल पण हे काही मला आता जमणार नाही असं म्हटल्यापेक्षा जर आपण ते शिकून बघितलं तर. आणि हो, नवीन मुलींसाठी किंवा जे आता खरंच काहीतरी करू शकतात त्यांच्यासाठी नवीन शिकून आपण त्यातून काहीतरी छोटासा बिझनेस करू शकतो का, किंवा त्याला पैसे कमवण्यामध्ये कसं बदलू शकतो हे सुद्धा आपण विचार करू शकतो. म्हणजे शिकायचं आणि त्यातून आपल्याला पैसेही कमावता येतील हे सुद्धा विचार करायचं. तर नवीन गोष्टी शिकत राहा, यातून आपली उत्सुकता वाढते, आपल्याला नॉलेज मिळत जातं, आपण अपडेटेड राहतो.
स्मार्ट होममेकर बनायचं आहे ना, मग आपली शिकण्याची उत्सुकता कधीच कमी होऊ देऊ नका, कारण एक स्मार्ट होममेकर कधीच शिकणं थांबवत नाही. चला आता अकरा नंबरचा पॉइंट म्हणजे पॉझिटिव्ह माइंडसेट. कठीण वाटतं ना हे, कारण बरेचदा आपण थकलेलो, कंटाळलेलो, यामुळे निगेटिव्हिटी ही भरलेली असते. पण वाटतं तेवढं नाहीये कठीण. चेहऱ्यावर छोटंसं हसू ठेवा, त्यामुळे वातावरण तसंही आनंदी होतो. लोकांशी बोलताना, वागताना जरा सौम्य पद्धतीने वागा, यामुळे तुमचा आदर वाढतो आणि तुमच्याकडे ना लोक जास्त अट्रॅक्ट होतात. म्हणजे तुमच्याशी बोलण्यात किंवा तुमच्याशी मैत्री करण्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट जास्त असतो. आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये स्वतःला आणि दुसऱ्यांनाही प्रोत्साहन देत जा. यामुळे आपल्या घरातील किंवा बाहेरच्या जी नाती आहेत त्यामध्ये सुद्धा एक आणखी अटॅचमेंट वाढते. ह्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी आहे. आणि तसंही प्रत्येक गोष्टीत, मग ते काम करताना असू दे, तयार होताना असू दे, आपलं जे काही काम करतोय सगळ्यामध्ये आपला पॉझिटिव्ह माइंडसेट असला पाहिजे. आणि जर वरच्या गोष्टी तुम्ही करत असाल किंवा वरच्या सवयी तुम्हाला असतील ना, तर आपोआप तुमच्यामध्ये ती पॉझिटिव्हिटी येईल. आणि आपल्यामध्ये जेव्हा पॉझिटिव्हिटी असते ना, तेव्हा पूर्ण घरात ती झळकते, आपल्या घरातील नात्यांमध्ये किंवा आपल्या मुलांमध्ये सुद्धा ती झळकते. सगळ्यात शेवटची सवय आणि खूप महत्वाची ती म्हणजे आपला कॉन्फिडन्स. मैत्रिणींनो, आपण कितीही काम करत असलो किंवा कोणतंही काम करत असलो, पण जर आपल्यात कॉन्फिडन्सच नसेल तर आपलं जे व्यक्तिमत्व आहे ते पूर्णपणे अपूर्ण वाटतं. आणि हा आत्मविश्वास अचानक येत नाही, तो दैनंदिन आपल्या सवयींमधून किंवा आपल्या एक्सपिरियन्स मधूनच येत असतो. आपल्याला आज जे काम अवघड वाटतं किंवा भीती वाटते त्याचा जर सराव आपण करत राहिलो तर एक दिवस ते काम आपल्यासाठी सोपं होऊन जातो आणि त्याबद्दलचा आपला कॉन्फिडन्सही वाढतो. जसं की आपण बऱ्याच गोष्टींमध्ये आपला कॉन्फिडन्स दाखवू शकतो. आपले स्वच्छ नीटनेटके कपडे, आपलं सुंदर व्यवस्थित घर, आपल्याला नवीन गोष्टींचं नॉलेज, टेक्नॉलॉजीमध्ये अपडेशन, सगळ्या गोष्टी जर आपल्यात असतील ना तर आपोआप आपल्या वागण्यात एक वेगळाच कॉन्फिडन्स दिसून येतो. आणि जेव्हा हा कॉन्फिडन्स आपल्या आत असतो ना तेव्हा आपण कुठेही गेलो तरी घाबरत नाही, कोणासमोर बोलताना कसलीही भीती वाटत नाही. उलट आपल्याकडून ना स्मार्टनेस, एलिगन्स आणि पॉझिटिव्ह एनर्जीच समोरच्यापर्यंत पोहोचते. म्हणूनच कॉन्फिडन्स म्हणजे फक्त बोलण्यात नाही तर आपल्या प्रत्येक सवयीमधून, आपल्या प्रत्येक कामामधून झळकणारी ही ताकद असते. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि ज्या सवयी मी सांगितल्या आहेत त्या तुम्हाला पटतील.
कारण नीटनेटके कपडे, स्वच्छ घर, चेहऱ्याची काळजी, पॉझिटिव्ह माइंडसेट, आत्मविश्वास हीच खरी आपली ताकद असते. आणि स्मार्ट दिसणं ही काही लक्झरी नाहीये, ती सवय असली पाहिजे. आणि एलिगन्स म्हणजे महागड्या गोष्टी नाही, तर कधी कधी साधेपणातलं सौंदर्यही असतं. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःची काळजी घ्या आणि रोजच्या आयुष्यात तुमचा स्मार्टनेस आणि एलिगन्स जरा चमकू द्या. सवयी तुम्हाला आधीपासूनच असतील तर खूप छान, आणि ज्या तुम्ही नव्याने ऐकल्या आहेत त्या सुद्धा करायला सुरुवात करा. बघा, तुमच्यात खूप फरक पडेल. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, मी तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ शेअर शेअर करणार आहे. आणखी तुमचे काही सजेशन असतील तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये लिहा, मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. चलो बाय.